shobhasantosh kitchen आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कडू मेथी दाण्यांची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे बघा, वाटणाचं साहित्य तुम्हाला सांगते. अगोदर एक कांदा घेतला, तो चिरून घेतला, एक चिरलेला कांदा, थोडेसे शेंगदाणे, लसूण, जिरं, धने, हिरवी मिरची आणि एक चमचा तीळ असं हे सर्व भाजून घेतलं. आता आपण ही मेथी दाणे आणि तुरीची डाळ चांगली स्वच्छ धुवून घेतली. एक दोन चमचे मेथी दाणे घेतले आणि दोन चमचे तुरीची डाळ हे स्वच्छ धुवून घेतले. आता आपण कुकरमध्ये एक ग्लास पाणी टाकलं, त्यात आपण ही शिजवून घेऊ. त्यात आपण एक मिरची टाकून घेतली, थोडंसं तेल टाकून घेऊ आपण, थोडीशी हळद. आता ही मेथी दा मेथी दाणे आपण तीन ते चार शिट्यांमध्ये शिजवून घेऊ. आता हे सर्व आपण भाजलेलं साहित्य आपण मिक्सरमध्ये आता आपण याचं वाटण करून घेऊ. हे बघा, आता आपण हे सगळं भाजलेलं साहित्य काय काय घेतलं याच्यामध्ये शेंगदाणे, थोडंसं सुकं खोबरं, एक चिरून घेतलेला कांदा, हिरवी मिरची, जिरं, तीळ, धने आणि आता ही थोडीशी आपण कोथिंबीर, लसूण, अद्रक हे सर्व आपण साहित्य थोडंसं किंचित पाणी टाकून आपण याचं वाटण बनवून घेऊ. हे बघा, पातेल्यात आपण थोडंसं तेल घेतलं, आपण राई टाकून घेऊ त्यात. राई चांगली तडतडली की मग थोडासा हिंग, फोडणी चांगली खमंग होऊ द्यायची. आता हे असं आपण वाटण करून घेतलं, यात थोडीशी हळद घातली, कारण आपण त्यात मेथ्यांमध्ये पण हळद टाकलेली आहे ना, त्याच्यामुळे यात कमी घातली जरा. आता आपण हे वाटण सर्व टाकून घेऊया. चला आता आपण बघून घेऊया आपल्या daymethya शिजल्या की नाही. हे बघा, डाळ मेथी छान शिजली बघा, अशी छान शिजवून घ्यायची. बघा छान शिजली, डाळ पण शिजली, मेथी पण शिजली छान. आता आपण हे छान परतवलेलं मसाला यात आता आपण यात शिजवलेली मेथी टाकून घेऊ.
अशी छान गाळ अशी शिजवून घ्यायची मेथी, मेथी दाणा. आता यातच आपण पाणी उकळून घेऊ. तुम्हाला किती रसा पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी उकळून घ्यायचं. हे हे मिश्रण छान तेल सुटेपर्यंत परतवायचं आपण वाटण चांगलं. नंतर आपण हे शिजलेली डाळ मेथी त्यात टाकायची. आता आपण पाणी उकळवून घेऊ एका साईडला. हे बघा, आता आपण इकडे पाणी उकळवून घेतलं. आपल्याला किती रसा पाहिजे त्याप्रमाणे पाणी उकळून घ्यायचं. आता आपण हे छान आपण म-, म-, मसाला सगळा परतवून घेतला. ही भाजी डायबिटीस लोकांना पण चालू शकते, कारण कडू मेथी वातनाशक आहे, खूप छान लागते ही चवीला भाजी. याबरोबर तुम्ही भाकरी पोळी पण खाऊ शकता चुरून, आमटी पण म्हणू शकता तुम्ही, डाळ मेथीची आमटी पण म्हणू शकता. हे बघा छान. आता आपण छान बारीक गॅसवर जरा पाच मिनटं आपण होऊ देऊ. आपण आता यात मीठ घालून घेऊ, चवीप्रमाणे मीठ. आता आपण बारीक करू गॅस आणि पाच मिनटं असं झाकण ठेवून देऊ. हे बघा, तयार झाली आपली डाळ मेथीची भाजी. वातनाशक ही वातनाशक आणि ही भाजी खानदेशामध्ये खूप प्रसिद्ध आहे. खानदेशामध्ये ही भाजी केली जाते. ज्यांना वाताचा त्रास आहे त्यांनी ही भाजी जरूर खावी आणि चवीला तर अप्रतिम लागते आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर खायची खूप छान लागते. बघा, ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा आणि अशा माझ्या पद्धतीने डाळ मेथीची भाजी बनवून बघा.